कळमनुरी येथे दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी वंचित बहुजन आघाडीची बैठक संपन्न. महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील विजयाचे फटाके फोडून कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला. कळमनुरी शासकीय विश्रामगृह येथे वंचित बहुजन आघाडी कळमनुरी तालुक्याच्या वतीने आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था 2026 मध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये सर्व सर्कलमधील पदाधिकारी यांची निवड तसेच बूथ बांधणी, उमेदवारांची निवड, संघटनात्मक बांधणी संदर्भात पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये चर्चा झाली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पूर्ण ताकदीने लढण्याचा निर्धार पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. कार्यक्रमाचे नियोजन करते कळमनुरी तालुका अध्यक्ष राजू कांबळे तसेच मोहम्मद असलम युवा तालुका अध्यक्ष यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. सूत्रसंचालन युवा कार्यकर्ते समाधान पाईकराव यांनी केले. प्रमुख उपस्थिती म्हणून वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष राजू कांबळे, भूषण पाईकराव, मोहम्मद असलम, युवा तालुका अध्यक्ष प्रसाद चोपडे, जयभीम डोंगरे, राष्ट्रपाल वाढवे, युवा तालुका उपाध्यक्ष यशवंत नरवाडे, काशीनाथ साळवे, विजय जोंधळे, ॲडव्होकेट बुधरत्न बलखंडे, भगवान ढेपे, मुकिंदा ढेपे, आनंद पाईकराव, जितेश कदम, मनोज वाढवे, दिनेक पाईकराव, बापूराव महाजन, विनोद ढेपे, करण नरवाडे, दादाराव खंदारे, ईश्वर खंदारे, विशाल नरवाडे, राष्ट्रपाल वाढवे, राहुल नरवाडे, अविनाश कोकरे, हर्षद कोकरे, सिद्धार्थ बलखंडे, आनंदा मोगले, सुनीता खंडागळे व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, कळमनुरी.